जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकोणनव्वद. देव लाभत नाही म्हणणं म्हणजे वेडेपणाच. एका माणसाची पहिली पत्नी मेल्यावर त्यानं दुसरं लग्न केलं. तो श्री महाराजांना गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भेटला असता म्हणाला, आम्ही घरी गणपती आणत नाही कारण तो आम्हाला लाभत नाही. श्री महाराजांनी लाभत नाही म्हणजे काय होतं असं विचारलं. त्यानं सांगितलं की पूर्वी केव्हा तरी घरात गणपती बसवला आणि लगेच कोणीतरी वारलं. तेव्हापासून गणपती लाभत नाही या समजुतीनं गणपती बसवणं कुळात वर्ज्य झालं. त्यावर श्री महाराज म्हणाले, देव आणि तो लाभत नाही या गोष्टी अगदीच विसंगत आहेत. बर्फाला हात लावला आणि तो भाजला हे म्हणणं जितकं हास्यास्पद आहे तितकंच किंवा त्याहूनही अधिक. देव लाभत नाही हे म्हणणं मला हास्यास्पद वाटतं. तुमचं पहिलं कुटुंब वारलं, त्यानंतर आपल्याला कुटुंब लाभत नाही असा विचार मनात न आणता तुम्ही दुसरं लग्न केलं. कोणतरी गेलं म्हणजे देव कोपला आणि तो लाभत नाही हे म्हणणं वेडेपणाच आहे. ती समजूत काढून टाकण्यासाठी तुम्ही यावर्षी गणपती आणाच. ही होती आठवण क्रमांक एकोणनव्वद. आता ऐकूया आठवण क्रमांक नव्वद. दुसऱ्याच्या वासनेनं बरबटलेला पैसा आपली वृत्ती बिघडवतो. एका डॉक्टरना शब्दकोडी सोडवून बक्षिसं मिळवण्याचा छंद होता. ते त्यांनी एकदा श्री महाराजांच्या कानावर घातलं. अशा रीतीनं पैसा मिळवणं श्री महाराजांना पसंत नव्हतं. ते का असं विचारता श्री महाराज म्हणाले, समजा कोड्याचं बक्षीस शंभर रुपये असून एक रुपया फी आहे. ज्यानं ज्यानं फी भरली आहे त्याची वासना त्या शंभर रुपयात गुंतलेली असते. नव्याण्णव रुपयांबरोबर इतर सर्वांची वासना तुमच्याकडे येते. असा वासनांनी बरबटलेला पैसा आपल्या वृत्तीवर परिणाम केल्याशिवाय कसा राहील? वाईट मार्गानं पैसा मिळवणाऱ्यास यामुळं समाधान असत नाही.
ही होती आठवण क्रमांक नव्वद. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.